हॅलो.
हॅलो.
हा,
हां नमस्कार सर, विवाह संस्थेतून बोलते. कोणी लग्नासाठी आहे का आपल्याकडे?
त्या दिवशी ठरलं होतं ना आपलं.
ठरलं होतं?
हा,
काय ठरलं होतं आपलं?
लग्न करायचं म्हणून फोन काटला.
लग्न करायचं म्हणून ठरलं?
हा हा, फोन काटला लगेच तुम्ही.
हो का? कोणासोबत लग्न करा? माझ्यासोबत?
हा
हो का?
हा, आपल्याकडे 14 एकर वावर आहे, जागा आहे मोठी लट, 2 गुंठ्याचा प्लॉट.
हो हो, तुम्ही तर वावरातच पाठवसाल मग मला.
नाही, वावरात नाही, नावान करून देतो ना. दरवर्षी एकर एकर इकलं तर मरोस तर पुरते ते.
आ?
एकर एकर जरी उरलं, 12 लाख रुपये एकराची जमीन आहे, ते 1 लाख रुपये थोडी खर्च लागणार आहे महिन्याचा.
हो
दरवर्षी जरी उरलं तर मरेपर्यंत पुरते ते.
हो का?
हा.
हो का? मग मुलगी पाहिजे लग्नासाठी चांगली.
नवीन नंबरवर फोन नका करत जाऊ अशा. तुमच्याकडे नोंदणी केली, कोणी विचारलं तर फोन करायचा.
नाही मुलगी.
हे कसे तुमच्याकडच्या माणसांच्या बांगड्या भरल्या का पोरीच कशा फोन करतात?
कोण बांगड्या भरल्या तुम्ही?
तुम्ही तुमच्या ऑफिसमधले कोणी माणसं असतील ना, लग्न झालं असेल तर नवरा असेल.
आमच्या ऑफिसमध्ये माणसंच नाही आहे.
नाही, बरं, मग सगळ्या बायाच येतात.
नाही, बायाच आहे पूर्ण. हो हो
हा, म्हणजे सगळी ठेवून द्या फोन, परत फोन नका करू. बुधवार पेठ ओस पडली वाटते सगळी.
हो, मग ठेवा ना, ठेवा, मग ठेवा ना, कशाला एवढा टाइमपास करत आहे उगाच?
हा हा, अरे फोन तुम्ही केला ना मावशी, फोन तुम्ही केला ना, मी थोडी केला.
बांगड्या भरल्या का नाही भरल्या? तुम्हीच बांगड्या भरा ना.
मला कुठं वेळ आहे एवढा? हे कामं तुमचे आहेत.
हां, मग नाही सर, एवढं बोलत
ती बुधवार पेठ बंद पाडली ना, आता लोकांना फोन करून फसवा लागले. दे ठेवून फोन.
हो.